अशी शेवभाजी यापूर्वी ना कधी पाहिली असेल ना कधी खाल्ली असेल. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवते दूध शेवभाजी. तुम्ही कधी यापूर्वी कधी खाल्ली आहे का? ढाब्यावर ही बऱ्याचदा मिळते. तुम्ही जर कधी खाल्ली नसेल, बघितली नसेल तर आजची ही रेसिपी पाहिल्यानंतर घरी एकदा तरी नक्की बनवून बघा, कारण ही खूपच अप्रतिम चवीची तयार होते. चला तर मग लगेच या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया.
मी अगोदर जवळपास 6 ते 7 वर्ष धुळ्यात म्हणजेच खानदेशात राहायला होते. त्यावेळेला बऱ्याचदा हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर या प्रकारची भाजी खाणं व्हायचं, परंतु आता बरेच दिवस झाले भाजी खाल्लीच नाही, म्हटलं घरी तरी बनवून बघावं म्हणून कढाईमध्ये 3 चमचे तेल टाकलंय, 1 चमचा मोहरी टाकून छान अशी फुलू दिली. आता टाकूयात अर्धा चमचा जिरे. जिरे देखील छान असे फुलले गेले की लगेचच 3 तमालपत्र टाकूयात. यासोबत तुम्ही इतरही खडा मसाले वापरू शकता. मी नाही वापरते कारण सध्याला खूप उन्हाळा आहे, खडा मसाले उष्ण पडतील. आता टाकूयात 1 वाटी एकदम बारीक चिरलेला कांदा. हा कांदा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम ठेवा, म्हणजे कांदा लवकर सॉफ्ट होईल. तर बघा काही वेळातच आपला कांदा देखील छान असा परतला गेलाय, रंग अगदी सुरेख आलाय आणि छान असा सॉफ्ट झाल्यासारखाही दिसतोय. आता टाकूयात एक बारीक चिरलेला टोमॅटो. आता काही ढाब्यांवर ना टोमॅटो वापरलेला नसायचा, तर ती भाजी टेस्टला जास्तच गोड गोड लागायची, म्हणून मी एक वेळेला टोमॅटो वापरून बघितला होता, भाजी जास्तच टेस्टी लागली. त्यामुळे तुम्ही देखील एकदा नक्की वापरून बघा. टोमॅटो लवकर सॉफ्ट व्हावा याकरिता थोडंसं मीठ टाकूयात. शेवीमध्ये देखील मीठ असतं हे मात्र लक्षात असू द्यात, त्याचनुसार यामध्ये मीठ टाका. मीठ टाकल्यामुळे आपला टोमॅटो लवकर सॉफ्ट झालाय, व्यवस्थित परतला गेलाय आणि याला छान असं तेल देखील सुटलंय. आता यामध्ये काही सुके मसाले टाकूयात. पाव चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा धना पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला किंवा कोणताही गरम मसाला. गरम मसाला थोडासा कमीच वापरा आणि 1 चमच्याला थोडासा कमी लाल तिखट. लाल तिखट हे कलरचं देखील आहे, जास्त तिखट नाहीये म्हणून मी 1 चमचा घातलंय. लाल तिखट देखील थोडंसं कमीच वापरायचंय, कारण भाजीसाठी वापरणारी शेव देखील थोडीशी तिखटच असते. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून आणि छान असं परतवून घेऊयात, जोपर्यंत मसाल्यांचा कच्चेपणा दूर होत नाही. सोबतच टाकूयात 1 चमचा आलं आणि लसूण यांची पेस्ट. पुन्हा एकदा परतवून घेते. तर बघा आपले मसाले अगदी व्यवस्थित असे परतले गेले आहेत, रंग देखील अगदी सुरेख दिसतोय. मसाल्यांना व्यवस्थित तेल देखील सुटलेलं होतं. आता यामध्ये टाकूयात गरम करून नंतर थंड केलेलं किंवा रूम टेम्परेचरवरचं 1.5 कप दूध.
ही शेवभाजी मी साधारणतः 3 ते 4 व्यक्तींकरिता बनवतीये, त्याकरिता 350 ml दूध वापरलंय आणि हे दूध माझं थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे फक्त पाव कप पाणी देखील टाकलंय. जास्त घट्टसर दूध असेल तर प्युअर दूध वापरू नका, थोडंसं पाणी मिक्स करून वापरा, जेणेकरून आपली भाजी फाटणार नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असतं दूध मीठ सोबत खाऊ नये, तर अशांनी मीठ हे सर्वात शेवटी वापरावं, ज्यामुळे दूध आणि मिठाची रिॲक्शन होणार नाही. पण कधीतरी चालतं हो. जिभेचे चोचले पुरवण्याकरिता आपण बऱ्याचदा बाहेरचं अनहेल्दी फूड तर खातोच ना, त्यामुळे हे तर घरचंच आहे. तर बघा, काही वेळानंतर कमी ते मध्यम गॅसवर मी या रश्श्याला छान अशी उकळी काढून घेतली आहे. आता यामध्ये टाकूयात वजनी प्रमाणात 250 ग्रॅम शेव. ही शेव आपल्याला थोडासा अंदाज घेऊन टाकायची आहे आणि सोबतच जर लगेचच जेवण करायला बसणार असाल तरच शेव टाका, नाहीतर मग संपूर्ण शेव रस्सा अगदी छान असा पिऊन घेईल आणि नंतर आपली भाजी जास्तच घट्टसर होईल. असं होऊ नये याकरिता ज्या वेळेला तुम्हाला भाजी सर्व करायची आहे त्या अगोदरच जरा वेळ शेव टाकावी, यामुळे भाजीला कन्सिस्टन्सी परफेक्ट राहील. आपली शेव भाजीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स झाली आहे. सोबतच बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बघा, तयार झाली आहे आपली गरमागरम चटपटीत चवीची दूध शेवभाजी. चवीला अप्रतिम लागते. बऱ्याचदा प्रत्येक गृहिणीला आठवड्यातील एक दिवस तरी असा प्रश्न पडतोच की आज नेमकी काय भाजी बनवू, तर अशा वेळेला तुम्ही हा भाजीचा पर्याय नक्की ट्राय करू शकता. या अगोदर आपण रेग्युलर शेवभाजी देखील बनवली होती, ती देखील तुम्हाला खूप आवडली होती. पण जर काही आत्ताच्या नवीन व्ह्युअर्सने ती भाजी बघितली नसेल तर त्यांच्याकरिता खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, तिथून तुम्ही नक्की बघू शकता. आपली भाजी गरमागरम सर्व करून तयार आहे. तयार झालेली भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत नक्की ट्राय करू शकता.
तर तुम्हाला आजची थोडीशी वेगळ्या प्रकारची शेवभाजी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या एखाद्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.